नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आपली. आता बघू शकतो हे आपलं काळी मिरीचं लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर दिघी कर्जत नगर जिल्ह्यासाठी श्री देवीदास इंगळे साहेब म्हणून आहेत, बँकमध्ये सर्व्हिसला आहेत. यांनी आपल्याकडून गेल्या वर्षी 1500 नारळ, 1000 सुपारी असे 2500 रोपांचं प्लांटेशन घेतलं होतं. ते सक्सेसफुल झाल्यानंतर त्यामध्ये आंतरपीक म्हणून काळी मिरी, त्यानंतर वेलची, जायफळ, लवंग, तमालपत्री, दालचिनी अशी मसाल्याची झाडं सावलीमध्ये चालतात, ते त्यांना ह्याच्यामध्ये लागवड करायची आहे. त्यासाठी आता सर्वप्रथम आपण ही काळी मिरी वेल, आता याच्यामध्ये बुशमिरी पण असते, त्याची लागवड करणार आहेत. आता हे नारळ आणि सुपारीच्या झाडांवर हे वेल चढवणार आहेत. आता बघू शकतो हे असा वेल असतोय आणि याला काळी मिरी लागतात. आता याचं डिटेल लागवड, खत पाणी नियोजन हे सर्व जर डिटेल माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. फ्री सल्ला मार्गदर्शन दिले जाते. हे अशा पद्धतीनं आता बघूया आपण वरती बघू शकतोय असं हे सॉर्टिंग करून रोपं भरायला चालू आहेत. मर जड खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. हे अशा पद्धतीनं चांगली रोपं साहेब स्वतः येऊन बुकिंग करून गेलेले आहेत 2 दिवसापूर्वी. हे अशा पद्धतीनं अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.